हा फिटिंग झाला पाहिजे. तर त्यासाठी बघा, पहिला जो वायडिंग स्टेटर आहे तर अशा प्रकारे आपण वायडिंग केला. पण ज्यावेळेस वायडिंग केल्यानंतर जे तार आहे त्या तारा बॉडीला टच होतात ज्यावेळेस वायडिंग केल्यानंतरनं. पण ज्यावेळेस आपण वॉर्निश होतो त्या वॉर्निशनंतर त्या तारा कडक झालेल्या असतात. पण ज्यावेळेस फॅन फिटिंग करायचं आहे, फॅन फिटिंग करण्याच्या अगोदर आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की बॉडीला जे जे तार आहे ती पूर्णपणे टच झाली नाही पाहिजे. म्हणजे कुठेही जे तार जे टच झाली असेल बॉडीला तर बॉडी शॉर्ट होऊ शकते. त्यासाठी फॅन फिटिंग करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा पहिली एक काळजी घ्यायची की जे तारा आहे त्या आतमध्ये आपण साईडनी कुठेतरी त्याच्याच कॉईलमध्ये दाबून ठेवायची. प्रत्येक तार असेल बाजूला जी आहे ती तार जी बॉडीला टच असेल ते तुम्हाला तसं वाटत असेल तर ती प्रत्येक जी कॉईल आपण चेक करायची आहे. तर बघा, पूर्णपणे पहिला जो स्टेटर दिसतोय तुम्हाला पहिला पूर्ण चेक करून घ्यायचा फिटिंग करण्या अगोदर. कारण कसं होतं, ज्यावेळेस फॅन फिटिंग केला जातो त्यानंतरनं फॅन परत खोलायचा, त्याच्यानंतर काय होतं स्टेटरला परत प्रॉब्लेम येतो. त्यासाठी फिटिंग करण्या अगोदर पहिला तर आपल्याला फॅनच्या स्टेटरची काळजी घ्यायची अशी की जेणेकरून प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. बघा, अशा रीतीने जे स्टेटर आहे पूर्णपणे आपण ज्या तारा आहेत त्या साईडला सारलेल्या आहेत. तर त्यासाठी जर तार जर बॉडीला टच असेल तर बॉडी शॉर्ट होऊ शकते. पण त्यासाठी आपल्याला सिरीज लॅम्पवरती आपल्याला कंटिन्युटी चेक करायची की सप्लाय बॉडीला येतोय का ते चेक करायचं. बॉडीला सप्लाय जर येत नसेल तर आपला स्टेटर ओके असेल. ओके, पहिल्यांदा आपल्याला कनेक्शन चेक करायचं आहे. कनेक्शन पहिले चेक करून घ्यायचं रनिंग आणि स्टार्टिंगचं. तर बघा, आपण सिरीज लॅम्प चेक करतोय. तर बघा, पहिला आपण रनिंग स्टार्टिंग चेक करतोय. तर त्यासाठी कॉईल बघा अशा प्रकारे करंट सप्लाय पास होतोय. तर बघा सिरीज लॅम्प लागतोय अशा रीतीने, म्हणजे कॉईल आपली चालू आहे. तर बॉडी शॉर्ट आहे का चेक करू पहिल्यांदा आपण. ओके, बघा बॉडी शॉर्ट पण दाखवत नाही इथे पण. बघा ह्या कॉईलला पण आपल्याला बॉडी शॉर्ट दाखवत नाही. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला स्टेटर ओके म्हणता येईल, आपल्याला हरकत नाही. ओके, तर त्यानंतर ना आपल्याला फॅन फिटिंग करण्याच्या अगोदर आपल्याला पहिल्यांदा बेरिंग चेक करायचे. ओके, कधी कधी बेरिंगला बेरिंगला प्रॉब्लेम येतो, कधी कधी बेरिंग जर ग्रीस कमी असेल तर आवाज येतो. बघा, तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे तर पहिल्यांदा बेरिंग चेक करायचे. बेरिंग चेक करण्या अगोदर पहिल्यांदा ग्रीस जर कमी असेल तर ग्रीस आपल्याला बेरि बेरिंगमध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा, याच्यामध्ये बेरिंग आपल्याला बेरिंगमध्ये ग्रीस कमी दिसतंय, तर त्यासाठी काय करायचं आपल्याला बेरिंगमध्ये ग्रीस टाकून घ्यायचं. बेरिंग जर व्यवस्थित असेल तर ग्रीसमध्ये होतं, आणि जर बेरिंग जर पूर्णच खराब असेल तर ग्रीसमध्ये होत नाही शक्यतो. आता बऱ्यापैकी आपली बेरिंग चांगली आहे म्हणून ग्रीसमध्ये होत आहे.
तर बघा आपल्याला जसं कम्फर्टेबल वाटेल तसं त्याप्रमाणे ग्रीस भरून घ्यायचे आपल्याला, कारण बेरिंग आतमध्ये ते जे बॉल दिसतात त्याच्यामध्ये बेरिंगमध्ये ग्रीस गेलं पाहिजे, जेणेकरून फॅन फिटिंग केल्यानंतर ना प्रॉब्लेम आला नाही पाहिजे, ही दक्षता आपण घ्यायची. काम एकदा फिटिंग केल्यानंतर प्रॉपर झालं पाहिजे, कस्टमरचे परत रिटर्न आला नाही पाहिजे कस्टमरचा फॅन वगैरे. फॅनची एकदा क्वालिटी ठेवली तर कस्टमर लांबून सुद्धा येतात आपल्याकडं. तर बघा अशा प्रकारे जो फॅन आपण फिरवून बघितलं तर फॅनचा बिलकुलही आवाज येत नाहीये, म्हणजे बेरिंग अशा प्रकारे ग्रीस भरून ओके झालेली आहे. तसंच आपला ग्रीसने हात खराब झाल्यानंतर आपण नॅपकिनने ते पुसून घ्यायचे की जेणेकरून हात ते खराब फॅनला लागत नाहीये. जसं की अशी आपण प्रोसेस केली तसंच त्या फॅनला तसंच म्हणजे जसं ग्रीस भरलंय तसंच याला आपण ग्रीस भरून घ्यायचंय. बेरिंग आपल्या दोन प्रकारचे असतात, बासष्ट झिरो एक आणि बासष्ट झिरो दोन. तर खालची जी थाळी आहे त्याला बासष्ट झिरो एक बेरिंग असते, तर त्याला एक प्लेट आहे, तर ती प्लेट काढून घ्यायची आपल्याला. ओके, प्लेट काढल्यानंतर बऱ्यापैकी त्याला ग्रीस आहे, पण तरी आपण ग्रीस लावून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्याला प्रॉब्लेम आला नाही पाहिजे. तर बघा जशी आपण प्रोसेस केली होती ग्रीस भरण्यासाठी तसेच आपण प्रोसेस नंतर नाही या बेरिंगला करून करून घेऊया. आणि हा व्हिडिओ तुम्ही जर पूर्णपणे बघितला तर तुम्हाला नक्की समजेल, स्किप करू नका, स्किप केल्यानंतर तुमच्या लक्षात येणार नाही व्हिडिओ हा. बघा अशानंतर फिरवल्यानंतर ना फॅन एकदम गतीने चांगला फिरतोय आणि आवाजही येत नाहीये, तर स्मूथली फॅन फिरतोय, जेणेकरून नंतर प्रॉब्लेम आला नाही पाहिजे. ठीक आहे, अशा प्रकारे आपलं फॅनचे जे ग्रीस आहे ते भरून झालेलं आहे. तर बघा स्टेटर आपल्याला नंतर काय करायचंय, बसवून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये स्टेटरमध्ये टाकून घेतलं आहे आणि जेव्हा फॅन फिरवतो तेव्हाच बघा स्टेटर किती मस्त फिरतोय, हे जेणेकरून आपली बेरिंग चांगली आहे. बघा तर त्याच्यानंतर आपले रिंग लावून घेऊ, म्हणजे ते मॅग्नेट कव्हर करतात ते. तर अशा प्रकारे जोपर्यंत बॉडी फिटिंग होत नाही तोपर्यंत स्टेटर पूर्णपणे व्यवस्थित फिरणार नाही. तर बघा अशा प्रकारे आपण रिंग टाकून घेतलेली आहे. अशानंतर परत फॅन वरून जी टाळी लावते ती पेन आपण व्यवस्थित लावून घेऊया. बघा फॅन आपण बसवण्याचा प्रयत्न करतोय. बघा आता जी नट आहे तिन्ही प्रकारे आपण ते तिन्ही नट आपण साईडनी पहिली लावून घेऊया. पहिले आपल्याला प्रॉपर सेटिंग करावं लागेल. सेटिंग केल्यानंतर साईडनी नट लावून घेऊया. बघा अशा प्रकारे आपण साईडनी तिन्ही नट लावून घेऊया आणि जोपर्यंत बॉडी फिटिंग करत नाही तोपर्यंत स्टेटर व्यवस्थित फिरणार नाही तो. बघा आपण स्टेटर फिरवण्याचा प्रयत्न करू.
बघा थोडासा वेळ लागतो ह्या गोष्टीला. तर बघा आपण हातोडीच्या मार्गाने साह्याने आपण थोडंसं ठोकण्याचा प्रयत्न करू, कारण थोडेसे सेटिंग प्रॉपर व्यवस्थित झाली पाहिजे सगळ्या गोष्टी. बघा मशीनच्या साह्याने आपण नट टाईट करण्याचा प्रयत्न करतोय. प्रॉपर एकदा नट टाईट झाल्यावरती सेटिंग बघा आता फॅन कसा स्टेटर एकदम गतीने फिरतोय, कारण सेटिंग ही महत्त्वाची असते. सेटिंग ही प्रॉपर झालीच पाहिजे. जर आपल्याला थोडा जर आवाज येत असेल तर हातोडीच्या साह्याने आपण थोडं साईडनी ठोकूया. ओके, बघा अशा प्रकारे फॅन एकदम स्मूथ फिरतोय, कारण अशा प्रकारे खूप मस्त सेटिंग झालेली आहे. तर अशा प्रकारे हा फॅन फिटिंग केला जातो. फॅन फिटिंग खूप सोपं पद्धतीचा आहे. बघा तर फॅन फिटिंग आपला ओके झालेला आहे.